आपल्यासमोर एक रचना सादर करतो. कवितेचं नाव आहे थोडे जगावे म्हणतो. तत्पूर्वी थोडी प्रस्तावना. मुलं मोठी होतात आणि त्यांना घरच्यांच्याच चुका दिसायला लागतात. तिथून त्यांचा स्वतःचा छळवाद सुरू होतो. तो मांडण्याचा हा एक छोटासा प्रयत्न. थोडे जगावे म्हणतो. मायबापाने काय केले प्रश्न उकरत मी बसतो. मायबापाने काय केले प्रश्न उकरत मी बसतो. सारे खापर अपयशाचे त्यांच्याच मस्तकी मढतो. सारे खापर अपयशाचे त्यांच्याच मस्तकी मढतो. शिस्तीच्या मुशीतून तयार ज्यांनी केले, शिस्तीच्या मुशीतून तयार ज्यांनी केले, चटके लागले जीवाला त्रागा करत बसतो. शिस्तीच्या मुशीतून तयार ज्यांनी केले, चटके लागले जीवाला त्रागा करत बसतो. माझ्यातला मीपणा डोक्यावर मिरवीत, माझ्यातला मीपणा डोक्यावर मिरवीत, बगळ्यांच्या पंक्तीत राजहंस काय बनतो. माझ्यातला मीपणा डोक्यावर मिरवीत, बगळ्यांच्या पंक्तीत राजहंस काय बनतो. अहंकाराची बीजे जेव्हा रुजतात नव्याने, अहंकाराची बीजे जेव्हा रुजतात नव्याने, अंतरात माजलेला अहम पुन्हा ताजा होतो. अहंकाराची बीजे जेव्हा रुजतात नव्याने, अंतरात माजलेला अहम पुन्हा ताजा होतो. रक्ताळलेला मी निपचित जरी पडलो, रक्ताळलेला मी निपचित जरी पडलो, गोंधळलेल्या सावल्यांशी अखंड असा लढतो. रक्ताळलेला मी निपचित जरी पडलो, गोंधळलेल्या सावल्यांशी अखंड असा लढतो. लढत कोणाशी असतो कळले ना कधीही, लढत कोणाशी असतो कळले ना कधीही, जखमा मात्र माझ्या मोजत मी बसतो. लढत कुणाशी असतो कळले ना कधीही, जखमा मात्र माझ्या मोजत मी बसतो. पण मायबापांच्या अश्रूंचा आता ओघळला झरा, मायबापांच्या अश्रूंचा आता ओघळला झरा, फुटला बांध सारा शोधू नवा किनारा. मायबापांच्या अश्रूंचा आता ओघळला झरा, फुटला बांध सारा शोधू नवा किनारा. जीवनाशी युद्ध आता थांबवावे म्हणतो. जीवनाशी युद्ध आता थांबवावे म्हणतो. जीवनाशी युद्ध आता थांबवावे म्हणतो. आता तरी थोडे जगावे म्हणतो. जीवनाशी युद्ध आता थांबवावे म्हणतो. आता तरी थोडे जगावे म्हणतो. आता तरी थोडे जगावे म्हणतो. धन्यवाद.